सिकल सेल संघ अमरावती यांच्या वतीने सिकल सेल रुग्णांसाठी काढण्यात आलेल्या सिकल सेल रुग्णांच्या कथा आणि व्यथा या विशेष अंकाचे प्रकाशन बुद्ध जयंतीच्या पावन पर्वावर करण्यात आले. सिकल सेल समुपदेशक प्राध्यापक मनोज पाटील यांच्या कल्पनेतून साकारलेल्या या अंकात सिकल सेल रुग्णांच्या अनुभवावर आधारित त्यांचे मनोगत, त्यांच्या कथा आणि त्यांच्या व्यथा, तसेच समाजात वावरताना येणारे अनुभव यासंबंधी माहिती, त्यावरील उपाय, औषधोपचार, वैद्यकीय चाचण्या यासंबंधीची माहिती या विशेष अंकात असून सिकल सेल आजाराच्या इतिहासातील महाराष्ट्रातील हा पहिलाच विशेष अंक ठरला आहे. या विशेष अंकाचे प्रकाशन डॉक्टर विलास जाधव, वैद्यकीय अधिकारी, सिकल सेल विभागाचे सामान्य रुग्णालय अमरावती यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मंचावर सिकल सेल संघाचे अध्यक्ष गोवर्धन भगत, उपाध्यक्ष अशोक भोरे, सहसचिव डॉक्टर कमलाकर गोवर्धने, संडे मिशनचे अशोक मेसराम, भारतीय दलित पॅन्थरचे प्रतीक पाटील, मनोज धुळेकर, पियुष पाटील, जीवनरेखा रक्तपेढीचे प्रज्वल बागडे उपस्थित होते. यावेळी डॉक्टर विलास जाधव यांनी सिकलसेल रुग्णांसाठी सामान्य रुग्णालयात वैद्यकीय सेवा तत्पर आहे, तसेच सिकलसेल आजार वाढू नये यासाठी लग्न ठरविताना रुग्ण रुग्णाचे लग्न ठरवू नये, तसेच गर्भजल परीक्षा, बोन मॅरो ट्रान्सप्लांटेशन हे उपाय सुद्धा आहेत. प्रस्तावनेत अशोक बोरे यांनी सिकलसेल संघ अमरावतीचा आजपर्यंतचा प्रवास उलगडून सांगितला. तर यावेळी समुपदेशक प्राध्यापक मनोज पाटील यांनी हा अंक काढण्यासाठी आवश्यकता का भासली याचे सविस्तर विवेचन केले. डॉक्टर कमलाकर गोवर्धन यांनी थोडक्यात आपले मनोगत व्यक्त केले. तर आक्रमण संघटनेचे ॲडव्होकेट सुनील गजबे यांनी सिकलसेल रुग्णांना सर्वतोपरी मदत करण्याचे व रुग्णांच्या हक्कासाठी कायदेशीर लढाई कशी लढायची याचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास भारतीय दलित पॅन्थर संघटना, महाराष्ट्रातील दलित पॅन्थर, सिकलसेल संघटना अमरावती, संडे मिशन मूल निवासी संघ, बामसेफ संघटना, आक्रमण संघटना, भीम ब्रिगेड संघटना, भीम आर्मी संघटना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारमंच, जिल्हा सामान्य रुग्णालय या आणि अमरावतीमधील सर्व संघटनांनी कार्यक्रम आयोजित करण्याचा महत्वाचा हातभार लावला. या कार्यक्रमाचे संचालन अश्विन भगत, पायल लोखंडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन ॲडव्होकेट संकेत इंगळे यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक मनोज पाटील, गोवर्धन भगत, अशोक बोरे, विष्णू बोर्डे, दिवाकर मेश्राम, डॉक्टर कमलाकर गोवर्धने, राजेश डाट, रोहित दुपारे, रजत वानखेडे, प्रफुल्ल खडसे, इंद्रपाल लोखंडे, सुनील ढोके, साची रंगारी, मयूर ढोके, ॲडव्होकेट संकेत इंगळे, आवेश खान, साहिल डोंगरे, पायल लोखंडे, रमा खाकसे यांनी विशेष परिश्रम घेतले. जनजागर मराठीसाठी दिनकर सुंदरकर, अमरावती.